नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlog. आज सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज आपण चाललो तर सकाळ सकाळ नियोजन आहे कामाला जायचं नियोजन आहे, पण आणखी महाराज होतो त्यांचं काही उरकलेलं नाही. बघा, आज आपल्याला कामाला जायचे, त्याच्यामुळे स्वयंपाक लवकर करतात, त्याच्यामुळे शर्टा बाहेर नाही काढलेला आहे. आपली पिल्लं पण नाही बाहेर काढलेली. बघू आता काय होते. चालल्यावर काय बघा, अंकिता कारणाची चालली तयारी होते का नाही बघू. महाराजाला फोन करतो, निघायचं काय मग चला. काल काय व्हिडिओ काढायला जमला, पण आज 100% व्हिडिओ काढेल. जयंतीचा कार्यक्रम गावात असला, आपण 100% जयंतीच्या कार्यक्रमात जाण्याचा प्रयत्न करू. मग आपण पिल्ल बाहेर काढतोय. मग आता बघा हे कशी कुठे सगळे बॉयलर निघणार, सगळे पांढरे झालं भारी पण. बाई बाई, डाब सक्सेस झाला. हा, इकडे दोन आले तुम्ही. नमस्कार मित्रांनो, हो का, आपण कैलास गालमे यांच्या आहे ना कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आलोत. 31 दिवसाचा प्लॉट आहे. साईज बघा, फळं लागले, साईज बघा, कळ्यांची संख्या बघा. एक नंबर ह्या माणसाने फळ जपलाय. विशेष म्हणजे पाण्याची कमतरता असून पण काय जाणून नाही दिलेली. 31 दिवस आणि 29 दिवसात तर फळ जाणार, त्याच्यामुळे काही अडचण नाही. फळ एक नंबर आहे. म्हणजे त्या माणूस का मला सेटिंग लय बाई जमली बरं का. पण खत आता पाणी आल्या सोड ना काय दणकून. कोण एवढं पुण्य ते काय माहित नाही, पण सिरीज केलेली काढे रोज काढते. आपला तारास वाचला काल आणि आज आपली बारी होती. काल काय कामात ना व्हिडिओ नाही काढला. बघा, हे आता आपलं पाणी चालू झालं. जोडाजोडी करायला गेला टाइम, पण काय पर्याय नाही. आता जोडाजोडी केली, लगेच पाणी काढले. आता डबं यायचं घरचं आणि बुंगाट आपल्याला आता महाराजांच्या तिथं खत पांगितो, तिथे गेल्या व्हिडिओ दाखवतो. आज सकाळ धरून खताचा नाही व्हिडिओ काढला. नवीन खत घेतले ते एक पांगवायला तिथं जायची डबं घेऊन डबं न्यायला आलतो. म्हणलं चला मोटर चालू करून जाऊ. शरीर केलेली असती तर बाया माणसांना थोडी जमणार आहे. एकंदरीत ओके काम झाले आता. बघा, घास सुकला होता पण भिजलाय काय काय. आता आजच्या बारीत पडून त्याच्यात भिजून काढायचं. मित्रांनो, आता वाजले 8. आपण आताशी कामावून आलो, लय उशीर झाला, पण हो द्या, पोटासाठी करायचं. हो का, अंकिता चालले भाकरीचं काम, बाईचं आता जाडून कोंबड्या डालायच्या. आता आपल्या मागं रोजची काम आपली करायची. परू झोपलेली, त्यामुळं काय घरात कालवा नाही काय नाही, एकदम भयान शांतता आहे. बघ, बघा राडा आपला. चला दोस्त, चला चहा पितो, मग बघू बाकीचं नियोजन. चला मित्रांनो, आता जेवण करतो. बघा आणि जेवण वाढाय घेतले, आता जेवण करतो. मालिका, आता मालिकांचं यार, मला पण मालिका आवडायला लागल्या, मालिका बघू. बाय. चला मित्रांनो, आता वाजले 9:30. आपल्याला व्लॉग एडिट करून तो टाकायचा आहे, त्याच्यामुळे आता सध्या तरी गुड नाईट. अंकिताने बघा आज पिल्लं आणली, डालली पिल्लं. आणखीन तरी ओके आहेत आपले. तिसरा 4-5 दिवसाचे आहेत आपल्या कशा आणल्या त्या आपण घेतल्या. आणखीन सक्सेस आहेत. पुन्हा बघू काय होतं. चला भेटून द्या नवीन व्लॉगमध्ये. उद्या पूर्ण दिवसात काय करतोय हे उद्या त्याला नक्की बघा, कारण आज 2 दिवस झाले मी पूर्ण व्हिडिओ टाकत नाही, पण उद्या नक्की टाकेन. चला गुड नाईट, शुभरात्री.